शोध ओळखीच्या अनोळखीपणाचा. प्रेमकथा, विवाहबाह्य संबंध, मानसिक गुंतागुंत, अंतर्मुख करणारी. पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय इमारतीत राहणारा अविनाश देशपांडे, वय अंदाजे 42. एक सुखवस्तू नोकरी, इंजिनियर. त्याची पत्नी रंजना, गृहिणी. लग्नाला 16 वर्ष झाली होती. दोन मुलं, एक कॉलेजला, दुसरं दहावीला. एकदम परिपूर्ण कुटुंब. पण या परिपूर्णतेमागे एक खोल पोकळी होती, संवादाचा, समजूतदारपणाचा आणि प्रेमाचा. अविनाश सध्या एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करत होता. त्या प्रोजेक्टच्या मीटिंगसाठी त्याला मुंबईला वारंवार जावं लागत होतं. आणि तिथेच त्याची ओळख झाली श्रद्धा वैद्य या प्रोफेशनल सायकोलॉजिस्टशी, जी त्यांच्या टीमसाठी मनोवैज्ञानिक प्रेशर मॅनेजमेंट सत्र घेत होती. श्रद्धा, एक स्वतंत्र विचारांची, वयाने 36च्या आसपास, देखणी, पण त्याहून अधिक आकर्षक होती तिची शांत भाषा आणि डोळ्यांतली खोल वेदना. ती अविनाशशी एकदम मोकळेपणाने बोलायची. दोघांमध्ये सहज संवाद घडत गेला. "तुम्हाला वाटतं का कधी, की आपण आयुष्यात फक्त जबाबदाऱ्या पार पाडत राहतो आणि स्वतःचा काहीच राहत नाही?" एक दिवस श्रद्धा विचारते. अविनाश हसून म्हणतो, "कधी वाटतं नव्हतं. पण आता दरवेळी वाटतं." त्यानंतर त्यांच्या भेटी वाढू लागल्या. ऑफिसच्या बाहेर, एकत्र कॉफी, लंच. दोघांचं नातं आता केवळ प्रोफेशनल राहिलं नव्हतं. एकमेकांच्या वेदना, एकटेपणाची जाणीव आणि काळजी, सगळं त्यात मिसळू लागलं. श्रद्धाच्या आयुष्यातही एक रिकामपण होतं. ती लग्नात अडकलेली नव्हती, पण तिचं एक प्रेम अपूर्ण राहिलं होतं. ती अनेकदा सांगायची, काही नाती अपूर्ण राहतात, पण तीच आपल्याला जास्त पूर्ण वाटतात. अविनाशच्या आयुष्यात तिचं आगमन हे एक झरा होतं, जे त्याच्या रखरखीत आयुष्यात ओलावा घेऊन आला होता. एक दिवस दोघं लांबच्या प्रवासाला गेले, एक सायकोलॉजिकल रिट्रीटच्या निमित्ताने. निसर्गाच्या सान्निध्यात दोघांनी मन मोकळं केलं. त्या रात्रीचा प्रत्येक संवाद जसा आत्म्याला भिडणारा होता, तसाच अनैतिकतेच्या रेषांवर चालणारा होता. त्या रात्री दोघंही मनाने खूप जवळ आले. स्पर्श झाला, भावना उचंबळल्या. पण त्या एक क्षणात अविनाश मागे सरला. "श्रद्धा, मी नाही करू शकत." ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. "माझं मन तुला हवंय, पण शरीराने तुला गवसणं म्हणजे माझ्या स्वतःच्या वचनांशी गद्दारी होईल. मी तुला नाकारत नाही, पण या नात्याला वेगळीच जपणूक पाहिजे." श्रद्धाने काहीही न बोलता फक्त त्याचा हात धरला आणि डोळ्यांतून पाणी वाहू दिलं. पुढचे काही दिवस दोघं भेटत राहिले. पण नातं आता एक भावनिक समजुतीचं बनलं होतं. एक दिवस श्रद्धा म्हणाली, "अविनाश, आपण एकमेकांचे, आपले नाही झालो, पण एकमेकांसाठी कायम ओळखीचे अनोळखी राहूया." अविनाशला काहीच बोलता आलं नाही. ती निघून गेली, कायमची. आजही जेव्हा अविनाश पुण्यातल्या आपल्या गॅलरीत उभा राहतो आणि पावसाचे थेंब त्याच्या हातावर पडतात, त्याला आठवतं श्रद्धाचं हसणं, तिचं शांत डोळ्यांतलं आभाळ आणि तिची निरोपाची शेवटची नजर. तो स्वतःशीच पुटपुटतो, काही प्रेम होतील, जी जगाच्या व्याख्येत बसणार नाहीत. पण तीच आपल्याला आपली ओळख देऊन जातात. परत आलेली सावली. अविनाशचं आयुष्य श्रद्धा गेल्यानंतर परत नेहमीसारखं सुरू झालं होतं. ऑफिस, घर, कधी कधी मित्र, पण आता त्याचं मन पुन्हा शांत नव्हतं. तो दिसायला आनंदी होता, पण आतून खचलेला होता. मनाशी जोडलेली माणसं दूर गेली की त्यांचा भूतकाळ सावलीसारखा सोबतच असतो.
श्रद्धा गेल्यानंतर एक वर्ष उलटलं. अविनाशने तिचा नंबर डिलीट केला नव्हता, पण कधी कॉल केला नव्हता. एक दिवस त्याला एक अनोळखी नंबरवरून व्हॉट्सॲप मेसेज आला. "मी परत आलेय, अविनाश." तो नंबर पाहिला, श्रद्धा. क्षणात त्याच्या मनात जळजळीत आठवणी उगम पावल्या. तो लिहायला गेला, पण काहीच सुचलं नाही. 2 दिवस तो गप्पच राहिला. तिसऱ्या दिवशी त्याला तिचा दुसरा मेसेज आला. "एक शेवटची कॉफी? एकदा तरी?" पुण्याचा नवा कोरेगाव ऑन हिल्स, तिथे एका टेरेस कॅफेमध्ये दुपारी 5. श्रद्धा आली. तिच्यात काही बदललेलं नव्हतं. पण चेहऱ्यावर अधिक स्थिरता, डोळ्यांत अधिक खोल शून्यता होती. "कसा आहेस?" मी ठीक. तूच तर होता माझ्या डोळ्यांतील उत्तर." अविनाश शांत. श्रद्धा पुढे बोलत राहिली. "अविनाश, गेल्या वर्षभरात मी खूप काही गमावलं आणि खूप काही शिकलं. मी थेरपी थांबवली होती. स्वतःवर काम केलं. पण एक गोष्ट कमी होती. तू. तुझं होऊनही न होणं मला आयुष्यभर सतावत राहिलं." तो डोळे खाली करतो. काही बोलत नाही. "आजही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. पण मला माहितीये, तू कधीच सगळं मागे टाकून माझ्यासोबत येणार नाहीस. म्हणूनच मी परत आले, तुला मुक्त करण्यासाठी." अविनाश घाईनं म्हणाला, "श्रद्धा, थांब. मला वाटतं, मीही त्या दिवशी चुकीचा निर्णय घेतला. तुझ्याजवळ येण्यात काही गैर नव्हतं. पण मी घाबरलो. जबाबदाऱ्या, नैतिकता, समाज. पण त्या सगळ्यात मी हरवून बसलो होतो. मग आता? मला काही उत्तरं माहीत नाहीत, श्रद्धा. पण मी पुन्हा तुला गमावू इच्छित नाही. तू जर पुन्हा माझ्या आयुष्यात यायची तयारी दाखवत असशील, तर मी यावेळेस तुझ्या हातात हात द्यायला तयार आहे." ती डोळ्यांतून अश्रू थांबवत म्हणाली, "माझी एकच अट आहे. यावेळी आपलं प्रेम शरीरापलीकडचं राहू दे. जे जे प्रेमाला पवित्र ठेवेल, ते ते आपण करूया. एकत्र, पण ओळख न बदलता." त्या दिवसानंतर अविनाश आणि श्रद्धाचं नातं वेगळ्या पातळीवर पोहोचलं. ना ते प्रेमात पूर्ण विरघळून गेले, ना ते समाजात उघड झालं. पण त्यांच्या नात्याने त्यांचं स्वतःचं आयुष्य समृद्ध केलं. श्रद्धा अजूनही मुंबईत होती, पण महिन्यातून एकदा पुण्याला यायची. एकत्र कॉफी, थोडी चालणं, काही शांत संवाद. दोघांनाही माहीत होतं की जगाच्या व्याख्येच्या बाहेर एक नातं असतं, जे ना लग्न असतं, ना स्पर्श, फक्त समजूत, काळजी आणि असणं. तिसरी नजर. जेव्हा पत्नीला कळतं आणि नात्यांची तडजोड सुरू होते. पुण्यात एक थंड पहाट. अविनाश अजूनही अंथरुणातच होता. फोनवर श्रद्धा पाठवलेला "गुड मॉर्निंग, अरे उठ ना अजून." हा मेसेज पाहून त्याच्या ओठांवर नकळत हसू आलं. तो उठणारच होता, तेवढ्यात त्याची पत्नी रंजना चहा घेऊन आली. "अविनाश, एक विचारू?" "हम." तो थोडासा घाबरला. "तू हल्ली खूप बदललायस. शांत झालायस. घरात आहेस पण मनानं कुठेतरी दुसरीकडे. मी नकोशी वाटते का तुला?" अविनाश अवाक. रंजना 16 वर्षांनी इतक्या थेट शब्दांत बोलत होती, हेच त्याला खूप होतं.
नाही ग, तसं काही नाही. मग का नाहीस बोलत? आधी रात्री झोपताना गप्पा मारायचास, माझ्या चेहऱ्यावर बघून हसायचास. हल्ली केवळ ठीक आहे हेच उत्तर असतं. रंजना, मला माफ कर, पण खरं सांगू का, माझं आयुष्य गेली काही वर्ष एक स्वतःशीच लढाई झालं आहे. तू, हे घर, आपली मुलं, सगळं योग्य आहे. पण मी हरवलेलो आहे. कोण आहे मी, मला काय हवंय, हेच माहिती नव्हतं. रंजनाने डोळ्यातून पाणी आवरत विचारलं, आहे का कुणी तुझ्या आयुष्यात? आता अविनाश शांत झाला. त्याचं हे शांत राहणंच रंजनासाठी उत्तर होतं. कोण आहे ती? तिचं नाव श्रद्धा आहे. रंजनाचं संपूर्ण शरीर कापलं. पण ती आरडाओरडा करत नाही, उलट फक्त विचारते. शारीरिक संबंध आहेत का तुमचे? नाही, कधीच नाही झाले आणि भविष्यातही नाही होणार. ती माझ्या मनात आहे, हृदयात आहे. पण शरीराच्या पलीकडचं नातं आहे आमचं. रंजना डोळे बंद करते. काही क्षण शांततेनं घर व्यापून टाकलं. अविनाश, एक विचारू, तू तिला माझ्या आयुष्यातून काढून टाकू शकतोस का? अविनाश काहीही बोलत नाही. कारण मी तुझ्या आयुष्यातून निघून जाण्याचा विचार करू शकते. पण एक गोष्ट ठरव, तू कोणता रस्ता चालणार आहेस. प्रेमात दोन माणसं असतात, पण नातं टिकवायला तीन जण लागतात, दोन व्यक्ती आणि एक जबाबदारी. ती उठून गेली. त्या रात्री अविनाश श्रद्धाला भेटायला गेला. तिच्या घरी. तिच्या चेहऱ्यावर त्याने प्रथमच घाबरलेली भावना पाहिली. कळलं तिला? हो, मी सांगितलं. आणि हेही सांगितलं की आपलं नातं शरीराच्या पलीकडचं आहे. श्रद्धाने डोळे मिटले. अविनाश, जर तुझं आयुष्य एक जबाबदारी आहे आणि मी एक भावना, तर कृपया तुझं आयुष्य निवड. भावना दुसऱ्याही येतात, पण जबाबदाऱ्या एकदाच मिळतात. अविनाशने तिचा हात धरला. माझी जबाबदारी मला माहितीये, पण माझं मन तुझ्या सहवासाविना आता अधुरं वाटतं. मग मला एकच सांग, मी कुठल्या नावानं राहू तुझ्या आयुष्यात? प्रेयसी म्हणून, मैत्रीण म्हणून, की फक्त एक विसरलेली आठवण? तो गप. श्रद्धा म्हणाली, तू जेव्हा स्वतःचं उत्तर शोधशील, तेव्हा परत ये. मी वाट बघेन, पण नात्यांची बोज घेऊन नाही, स्वाभिमानानं. त्या रात्री अविनाश परत गेला. घरात रंजना शांत बसलेली होती. तिच्या डोळ्यांखाली थकवा आणि शंका स्पष्ट दिसत होती. तो तिच्याजवळ गेला. रंजना, मी तुला निवडलंय. तुझ्या सोबत माझं आयुष्य आहे. पण एक गोष्ट कबूल करतो, मी अजूनही श्रद्धाला विसरू शकलो नाही. तिचं आणि माझं नातं अलिप्त आहे, पण जिवंत आहे. रंजना म्हणाली, मग तुझ्या मनात जागा उरलीच नाही माझ्यासाठी? नाही, तू आहेस आणि कायम असशील. मी तुला दुखावण्याचा विचार कधीच केला नाही. ती डोळे पुसत म्हणाली, मग एक काम कर, काही दिवस आपल्यापासून दूर राहा. स्वतःला शोध, मग ठरव कुणाचं जीवन तुला तुझं वाटतं. अविनाश त्या रात्री बॅग भरतो आणि घराबाहेर पडतो. मनात एकच प्रश्न, प्रेम जपावं का की नातं? तुटलेली वळणं. पुण्याच्या स्टेशनवर एक टेबलाजवळ बसलेला अविनाश कधी ट्रेनकडे तर कधी मोबाईलकडे बघत होता. एक आठवड्यापासून तो या शहरातून लांब होता, स्वतःपासून लांब. एका सायलेन्स रिट्रीटमध्ये. फोन बंद, लोकांपासून तोडलेलं नातं आणि आतल्या आवाजाशी सामना करत बसलेला एक पुरुष.
तू कोण? काय हवं तुला? आणि या सगळ्यात तू कोणाला दुखावतो आहेस? हेच स्वतःला तो दररोज विचारत होता. त्याला श्रद्धाचं बोलणं आठवत होतं. मी वाट बघेन, पण स्वाभिमानानं. त्याला रंजनाचा खंबीर स्वर आठवत होता. प्रेमात दोघं पुरेसे नसतात, जबाबदारीही लागते. आणि त्याला स्वतःचंच मौन आठवत होतं. एक महिनानंतर अविनाश परत पुण्यात आला. सर्वात आधी त्याने श्रद्धाला फोन लावला. उचलला नाही. तो तिच्या ऑफिसवर गेला. तिथे समजलं, ती 2 आठवड्यांपूर्वीच मुंबई सोडून नाशिकला गेलेली. ती काहीही न सांगता निघून गेली होती. तो तिच्या जुन्या अपार्टमेंटवर गेला. फक्त एक नोट सापडली. कधी कधी काही माणसं आपल्या आयुष्यात काही शिकवण्यासाठी येतात. त्यांच्यासोबत राहणं महत्त्वाचं नसतं. त्यांचं भेटणं हेच आयुष्य असतं. श्रद्धा. तो तासभर त्या बंद दारासमोर बसून राहिला. दुसरा दिवस घरी परत. रंजना दरवाजा उघडते. डोळ्यात थोडं आश्चर्य, थोडी भीती आणि थोडं प्रेम. अविनाश तिच्यासमोर बसतो आणि शांतपणे बोलतो, मी शोधून आलोय रंजना. स्वतःला, तुला आणि श्रद्धालाही. ती न बोलता त्याच्याकडे बघते. मी श्रद्धाला गमावलं, कायमची. पण तिने मला माझं प्रतिबिंब दाखवलं. मी काही काळ तिला समजलो, पण शेवटी मी स्वतःलाच शोधत होतो. आणि शोधताना कळलं, खरं प्रेम ते असतं, जे स्वतःपेक्षा दुसऱ्याला प्राधान्य देतं. आणि तू ते प्रेम होतं. रंजनाच्या डोळ्यांत अश्रू दाटतात. माझ्यावर प्रेम करावं लागतं यासाठी थांबली नव्हते मी. पण तुझं प्रेम परत येईल याची एक चुटपुट होती. तो तिचा हात धरतो. माझं प्रेम आता कुठे समजलंय मला. आणि आता मी कुठे प्रेम करायला तयार आहे, जसं तुला हवं होतं तसं. पूर्ण, समर्पित. ती त्याला मिठीत घेते. काही महिने नंतर एक दिवस अविनाश नाशिकला कामानिमित्त गेला होता. एका पुस्तक प्रदर्शनात फिरताना त्याला एक पुस्तक सापडलं. Untold Vibrations by Doctor Shraddha Vaidya. तो पुस्तक उघडतो आणि पहिल्या पानावर त्याच्यासाठी काही ओळी लिहिलेल्या दिसतात. कधी कधी ओळख झालेली माणसं आपल्या आयुष्यात परत येत नाहीत, पण त्यांच्या आठवणींनी आपल्याला परत आपलं बनवून टाकलेलं असतं. एकांश.